अण्णापासून शालीन्यतापासून अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं वैचारिक वार फार मोठे झाले त्याला साक्षीदार समोर आहेत व्यासपीठावरचे आहेत उत्तमराव शिंदे होते शंकर अण्णांचे खंदे समर्थक पहिलवानगडी पण शब्दाचे वार करत होते ज्या मतदारसंघामध्ये पहिल्या प्रथम अशा प्रकारची कीड लागलेली आहे अडीच वर्षाची हवा डोक्यामध्ये गेल्यानंतर माणूस ज्या पद्धतीने राजकारण करतोय ज्या पद्धतीने त्यांनी पवारसाहेबवर टीका करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या विरुद्ध आम्हाला त्याला पराभव करायचा यासाठी शिवस्वराज्य यात्रेला माध्यमातून मी आपल्याला आव्हान करणार आहे दादागिरीची भाषा मला फार येते फक्त मी बंधनात आहे रेप्युटेशनमध्ये म्हणून आहे पुण्यात तरी गोंड घेऊन आले होते लोकसभेच्या निवडणुकीला बाबू आहे का इकडे तो गुंड आला आणि त्याला रिवॉल्वर लावली काम करायचं नाही नाही तर तुला उचलून येईन गोळ्या घालू काय त्याचं नाव होतं कानकटे का काय ते मला नंतर कळलं मी त्या कॉलेजचा हेडमास्टर आहे ह्याच्या पुढे जर एका कार्यकर्त्याला कोणी जरी दादागिरी केली तर बाकी सगळं बाजूला ठेवीन जो करेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर शिक्षिकांना शिंदे देईल किती दबाव किती लोकांना अरेशमेंट एस पी चांगले आहेत खालचे अव्वलदार आहेत ना हे चालेल दलाल आहेत जरा प्रांताध्यक्षाची क्षमा मागतो जरा मला आज बोलावं लागणार आहे काय झालं सुसंस्कृतपणा करून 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 मी पण शिथिल झालो आहे आमच्या एका मंडळामध्ये आता परवाच्या दिवशी पूर्ण मंडळ बोलले नाही आम्हाला शिंदेसाहेबांच्यावर जायचं त्या अवलदाराने फोन केला मंडळामध्ये राजकारण आणू नका नाही तर कारवाई करू तुझ्या बापाची आहे त्याला मी फोन करून सांगितला ह्याच्या पुढे जर असं पाय केलंच तर पोलिसाची वर्दी बघणार नाही पोलीस सगळे चांगले आहेत माझे त्यांना पण वाटतं हा नालक माणूस गेलाच पाहिजे ग्रामसेवक पोलीस पाटील सगळ्या सगळ्यांना त्रास आहे प्रति मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि अमित शहा असल्याकडेच बोलत असो त्याला मी एवढंच सांगितलं त्याचं काय जर आता याच्या पुढं कळलं तर गाठ माझ्याशी आहे गरिबांना काय त्रास देतो कोठे खोटे, -खोटे गुन्हे दाखवायचे खोट्या खोट्या केसेस टाकायला लावायच्या धाडी टाकायला लावायच्या आमच्या आता त्या दिनेश सनतच्या हॉटेलमध्ये तीन वेळा गॅस चेक करायला आले सत्ता येते जाते साहेब महाविकास आघाडीचं सत्ता येणार आहे हे त्रिवार सत्य आहे आणि तुम्ही वातावरण एवढं तापवताय त्यामुळे सत्य हे सत्यच होणार आहे काल महाळ संपला आहे उद्यापासून टी व्हीवर ब्रेकिंग न्यूज किती जण तुतारी घेतात तेवढंच बघा फक्त जयंत पाटील साहेबांना सांगणार आहे गृह खाता आपल्याकडे घ्या आणि मग नाही तर आमचं काय झालं काँग्रेस संस्कृती झाले सत्ता बदलली की सत्ता समोरची लोक आले की सांगताना काम केलं पाहिजे आपलं तसं संस्कृती नाही अय वाढीच चार वर्षामध्ये लय भोगल्यावर आम्ही दोन दोन केसेस माझ्या दोन दोन केसेस अरे लढायचं तर समोर लढा ना आहे रडीचा डाव एक तर मिशन नाहीत निशा नाही काय झालं मी त्याला बोलत नव्हतो पण ते बोलायला लागल्या बोल आज बोलू जा तुम्हाला मी एकच सांगेल गृह खातं घ्या जे जे यादीमध्ये आहे सोडू नका कारण आता जसा तस राज्य केलं पाहिजे ही खरी स्त्रीची इच्छा होती त्याप्रमाणे आपला लढलंच पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे त्या आरक्षणावर बोलले लाडकी बहिणी येऊनवर बोलले साहेब बोलले आहे एवढा गर्वपणा नसावं एवढा अहमपणा नसावं एवढी मस्ती नसावी आमच्याकडे रोज संध्याकाळी कोण भेटायला गेला ना कामासाठी काही लोक आहेत त्यांचे कार्यकर्ते असे करतात त्याला गावातून घेऊन जातो याला गेला त्याला घेतात लगेच तिथं फाड्या असतो लगेच टाकतात काही लोक प्रेमाने गेली काही लोक पैशाने गेली काही लोक दबावाने गेले साहेब जेवढे जात आहेत ना तेवढा माझा मला फायदा आहे कारण लोकांच्या मध्ये उठाव एवढा येतोय एक तर तुमच्यामध्ये एवढं सरकार चांगलं चाललंय म्हणताय तुम्ही तुम्हाला माणसं का फोडावं लागत आहे तुमचं सरकार चांगलं चाललंय म्हणून तुम्ही म्हणताय एवढ्या योजना तुम्ही दिल्या म्हणून सांगताय मग तुम्हाला दबावाचं राजकारण का करावं लागत आहे आणि त्याला कमी का काय महाराष्ट्रात कुठेही या ठिकाणी मतदारावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं नव्हतं प्री प्लॅनिंग सत्तावीस हजार मतावर ऑब्जेक्शन घेण्याचं काम केलं गेलं गेलं का नाही आठ साडेआठ हजार लोकांवर ऑब्जेक्शन घेतलं आमचा प्रशासन हा विश्वास आहे माझ्या डिपार्टमेंटवर विश्वास आहे माझ्या ग्रामसेवक तलाठी सगळ्यावर माझा विश्वास आहे पोलीस डिपार्टमेंटवर विश्वास आहे माझी तुमच्याशी वाद नाही हो आणि एक चूक झाल्यानंतर पाच वर्ष हा मानव तुमच्या डोक्या हुकुमशाही म्हणून बसेल प्रशासनाने न्याय दिला भांडतोय आम्ही काय काय राजकारण करताय लोकशाहीमध्ये निवडणूक होऊन द्या हार जी जाऊन पचवायची पण ताकद लागते रोज रोज तेच काम आहे मी कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करणार आहे जर उद्याचं शिवराज्य आणायचं असेल ने माझा नेता आहे रोज महाराष्ट्र पिंजून काढतोय रोज तुम्ही पण टीव्हीवर अभिमानाने सांगताय कार्यकर्त्याच्या घरी गेल्यानंतर तरुणांच्या घरी गेल्यानंतर मला प्रामाणिकपणाने लोक सांगतायत या शरद पवार आमच्या इथे फिरत आहेत आणि आता सर्वांनाच भीती शरद पवारांचीच वाटायला लागलेली आहे अमित शाह येत आहेत शरद पवार बोलताय कालपर्यंत त्यांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो ते म्हणणारे नरेंद्र मोदीसुद्धा शरद पवार बोलत आहेत जेवढे जेवढे शरद पवार बोलतात तेवढे तेवढे ते, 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 ते मायनस होतात मग अशी गाडीत येताना मला जयंत पाटील साहेब सांगत होते आम्ही बसलो होतो आणि साहेबांनी एकाच शब्दामध्ये सांगितलं मागच्या दोन वेळा मला बरेच जण सोडून गेले मी एकटा होतो आणि एकटाची मी साठ करण्याची ताकद ठेवली तुम्ही मावळ्या होतो आणि मला अभिमान आहे एवढा पैसा एवढा राजकारण एवढा दबाव येऊन सुद्धा तुम्ही प्रामाणिक राहिला आहेत ही माझी पुंजी आहे हीच पवारसाहेबांची पुंजी आहे ती चाळीस दिवस राहिलेली आहे आणि कोण बोलतो मेडिकलचा भंगार चोर नवीन फंड आहे दिल्लीतली मंडळी मुंबई आणि महाराष्ट्रावर का डोळा ठेवत आहेत कारण हा महाराष्ट्र त्यांना लुटायचा आहे दिल्लीवाले पण लुटत आहेत आणि सध्याचे महायुतीतले राज्यकर्ते पण लुटत आहेत कोट्यवधी रुपयाची कामं एक्सलेन्शन अमाऊंट पैसा कोणाचा पैसा हा सर्वसामान्य जनतेचा पैसा काढला जातो आणि आमच्याकडे ट्रिमिक्स रस्ता कधी सिमेंटचा रस्ता आम्ही ऐकत होतो आता बाळासाहेब पाटील आमच्याकडं ट्रिमिक्स रस्ता नंतर अशी बातमी देतात फॉरेन टेक्नॉलॉजी नंतर सांगता आधुनिक पद्धतीचं पार्टनरशिप कोणाची आहे स्वतःच कंपनी काढायची स्वतःच कामं घ्यायची स्वतःच करायचं वीस टक्के घ्यायचे चाळीस टक्के घ्यायचे आणि तेच पैसे जनतेला वापरायचे आणि तुम्ही धमकी देण्याचा प्रयत्न करता एक अंधबाई आहे अंधबाई तिचं घर पाडलं हाय कधी लागलेलं आहे ना कधी माणूस त्याला सण होत नसतो तुम्ही बघा ज्येष्ठ मंडळांनी आम्ही हात लावतो पवारसाहेबांची आणि आमच्या वडीलधाऱ्यांची शिकवण आहे हा अरे तू रे बोलतो कोणालाही काही बोलतो मला गेलेली बरीच लोक बोलतात साहेब फक्त निवडणूक लागून द्या आचारसंहिता लागून द्या तुमचं काम आम्हीच करतो फार बोल रमेश बाबा बोललं खरंय का नाही त्याचं तोंड आता ब्राझीलला पाठवायचं मला आणि बोलतो भूमिपुत्र साहेब आता भूमिपुत्राची व्याख्यान मला आता करायची आता खेडमध्ये पुशेगावमध्ये बऱ्याच ठिकाणी संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यातला माणूस तालुक्यात येतो शिक्षणासाठी येतो ह्याला येतो त्याला येतो मग तो भूमिपुत्र झाला का झाला मग तो मत का जा मागायला जातो त्याला या लोकांनी भूमिपुत्र म्हणून बोलतो त्यांनी मत देऊ नये मी एवढंच सांगणार आहे परत मी बोलणार आहे बरंच मग आता कार्यक्रम करायचा तो जयंत पाटलांच्या शब्दात करेक्टच करायचा फार त्रास झाला आहे मी घाबरत नाही कशाला मी अंगावाला तर शिंगगाव घेणारा आहे आणि याच्या पुढे जशात तसं उत्तर देईन हा माझा शब्द तुम्हाला फक्त तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे असं पेटून होता असं पेटून होता मी त्या दिवशी कार्यकर्त्यांना बोलून सांगलेलं आहे रोज माणसं पेटवण्याचं काम करा आणि प्रत्येक गाव साठ सत्तर टक्के करण्याचा प्रयत्न करा आणि एक दिवस दाखवून देऊ या महाराष्ट्रामध्ये या कोरेगाव मतदारसंघामध्ये हुकुमशाही चालली नाही ना पैसेशाही चालली नाही सत्तेचं मात चालला नाही जनतेने ठरवलं या महाराष्ट्रामध्ये खासदार जसा इतिहास झाला त्याच महाराष्ट्रामध्ये मा आमदार केला सुद्धा तसेच इतिहास होते त्याच महाराष्ट्रातल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये तशाच प्रकारचा इतिहास करून पवार साहेबांचा अपमानाचा बदला घेण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा हा दृढ निश्चय घेऊन आपण कामाला लागूया मला खात्री आहे महाविकास आघाडीची मग शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची उद्धवजी ठाकरेंची असेल काँग्रेस पक्ष असेल आम्ही असो जिल्हा एकवटून ठेवू हो, जो जिल्हा आमच्याकडून गेला म्हणून सांगितलं जात आहे पण तो चव्हाण साहेबांचा जिल्हा परत उभा करण्याची शपथ आजच्या शिवराज्य या ठिकाणच्या स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून करूया एक वेळ फक्त साथ द्या एक वेळ शपथ घेऊन सांगतो उतराई होण्यासाठी कुठेही शशिकांत शिंदे कमी पडणार नाही हे माझ्या नेत्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो लढलोय मी अभिमानाने लढलो माझ्या नेत्यांसाठी लढलो माझ्या जनतेसाठी लढलो खासदार झालो असतो ना कोले साहेब तुम्ही गेल्यानंतर महाराष्ट्राचा तिथे आणबान शान दिसायला लागली रोक माझे खासदार रस्त्यावर उतरतात शेतकऱ्यांसाठी पहिली वेळ लोकसभेच्या प्रांगणामध्ये कांद्याचं आंदोलन होतं पहिली वेळ शेतकऱ्यांसाठी आंदोलन होतं तशाच पद्धतीचं आज काम करण्याची संधी मिळाली असती असो मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही पण विनंती करतो आजपासून कामाला लागूया आजपासून एकच शपथ घेऊया काही झालं तरी या ठिकाणी तुचारी वाजलीच पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र